तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आणि Kiran Karande चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगेन की मस्तपैकी ही जी आपली टोन आहे ती एकदम जबरदस्त व्हायरल होते मित्रांनो. आणि बरेच जणांचं म्हणणं आहे की बघितलं का किती टेन्शनचं काम आहे. तर अशी आपली ही टोन मस्तपैकी जबरदस्त अशी व्हायरल होते मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज मित्रांनो तुम्हा सगळ्यांना नमस्कार आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा सांगेन की आजचा दिनक्रम खूप खतरनाक गेलेला आहे. कारण आज गेलो होतो डॉक्टरकडे. डॉक्टरकडे गेल्यानंतर तुम्हा सगळ्यांना सांगेन की खूप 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 काही डॉक्टरनी सांगितलेलं आहे. आणि 5 महिने झाले डॉक्टर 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 आणि मी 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 आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगेल की सगळं डोक्याला ताप होऊन बसलेला आहे मित्रांनो. तर तुम्हा सगळ्यांना आज मी सांगणार आहे की पैसा बॅलन्स कसा ठेवायचा. महत्वाच्या मुद्द्यावर डायरेक्टली येतोय मी. आज तुमच्याशी जास्त चर्चा नाही करणार आहे. आजचं जे झालं दिवसभराचं ते गंगेला मिळालं, ते सगळं सोडून दिलं. पण मित्रांनो पैसा कसा कमवायचा आणि त्याच्या थप्प्या लावून कशा ठेवायच्या, तर असा हा आजचा तुम्हा सर्वांसाठी आमचा हा व्हिडिओ. तर तुम्हा सगळ्यांना सांगेन की तुम्ही सर्वजण लक्ष देऊन ऐका, व्यवस्थित सगळ्यांनी सर्व गोष्टी ऐका की नक्की पैसा हा कसा तुमच्याकडे येणार आहे, पैसा कशा पद्धतीने तुम्ही त्याचा यूज कसा करायचा आहे आणि तो तुम्हाला युटिलायझेशन कसं करायचं आणि तो व्यवस्थित असा म्हणतात ना की थप्प्या लावून तुम्हाला कशा ठेवायच्या आहेत.
युटिलायझेशन.
<laughs> मी बोललो की किती बरं वाटलं ना तुम्हाला, कारण पैसा हा थप्प्या लावून ठेवणं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल की एवढा पैसा येणार आणि तो कसा काय येणार वगैरे. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगेन की पैसा हा कोणाकडेही तेवढा येत नाही. त्यासाठी परफेक्ट प्लॅनिंग लागतं, सर्व गोष्टींचं प्लॅनिंग लागतं. गावाला कोंबड्या पाळा, जनावरं पाळा, तुम्हाला सांगेल शेती चांगली मजबूत करा, त्याचबरोबर बलाढ्य साम्राज्य, शेळी पालन, कुक्कुटपालन असं काही तुम्हाला जे करायचं ते करू शकता. पण मित्रांनो तुम्हाला पैसा हा कमवावा लागेल आणि कमवलेला पैसा हा तुम्हाला बॅलन्स ठेवावा लागेल. तर मॅडम काय बोलत नाहीयेत आज, मी फक्त आज तुमच्या सर्वांशी चर्चा करतोय.
साठवायचं काम माझ्याकडे नसतं, माझ्याकडे फक्त
संपवायचं काम असतं. तर मॅडमनी खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे.
कारण काही राहतच नाही, जेवढं राहील ते उरलं सुरलेलं प्रत्येक गोष्ट घेऊन मला हे आणायचं आहे, मला ते आणायचं आहे, मला ते आणायचं आहे. त्यामुळे माझ्याकडून कुठल्याही गोष्टीत सेव्हिंग होत नाही. आणि मी खूप वेळा करून बघितले, जरी पैसे बाजूला काढून ठेवले तरी ते पैसे परत मला तर किराणा मालामध्ये ह्या गोष्टी त्या गोष्टी प्रत्येक मुलीच्या आवडीनिवडीमध्ये मला त्या घुसवावे लागतात. तर माझ्याकडून पैसा काय साठत नाही. बहुतेक गृहिणींकडून साठत असावा बँकेत या स्वर्ण मुद्रा म्हणतात ना, त्या स्वर्ण योजनेमध्ये माझ्याकडून नाही साठत आहे. तो I am sorry, मी नाही त्याच्यावर काय बोलू शकत, का माझ्याकडून नाही साठत आहे ना. तुमच्याकडून साठत असेल तर बघा.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी आणि तुम्हा सगळ्यांना खूप बरं वाटणार आहे या व्हिडिओमधून. आणि तुम्हा सगळ्यांना सांगेन की तुम्ही हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे की थप्प्या लावून कशा ठेवायच्या <laughs> आणि थप्पी लावून ठेवल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं आणि तुम्हाला कशी झोप येणार, मग तुम्हाला कसं वाटणार.
थप्प्या लय गोड गोड वाटतं, डोळे असे पांढरे होतात.
तो अनिल कपूर आणि श्रीदेवीचा पिक्चर कोणी बघितलाय का?
जुदाई
जुदाई जुदाई पिक्चर कोणी बघितला का हो तुम्ही मला सांगा. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेन की तसं तिने नवऱ्याला 1.5 करोडला विकलेला आहे, काय माहित नाही, पण काहीतरी विकला आणि नंतर मग ती
तसं करू का? 1.5 करोड दीडच ना, काय माहिती आठवत नाही. हा, आणि तिनं पैसे घेतला आणि त्याच्या ठप्प्या लावल्या आणि त्याच्यावर जाऊन झोपली.
मस्तपैकी बेडवरती तिनं मस्तपैकी पसरवले असे आणि त्याच्यावरती झोपली. आणि विचार करा की किती तिला सुकून वाटलं. तर तुम्हा सगळ्यांना सांगेन. <laughs> तर आमच्या मॅडम कशा हसतायत बघा तुम्हा सगळ्यांना त्या सर्व गोष्टींना. तर तुम्हा सगळ्यांना सांगेल की असं काही होत नाही मित्रांनो, थप्प्या लागणं वगैरे एवढं सोपं नाहीये आणि आत्ताच्या कलियुगात तर अजिबात नाहीये. पैसा कमवणं हे एवढं सोपं राहिलेलं नाहीये.
जो तो याचे त्याचे गळे कापतोय, कुठून पैसा भेटणार आहे?
बिझनेस आहेत नाही असं नाही, बऱ्याच जणांचे मोठे मोठे बिझनेस आहेत ते देखील त्रासलेले आहेत आणि त्यांच्याकडे थप्प्या आहेत नाही असं नाही, मोठे मोठे बिझनेसमॅन लोकांकडे थप्प्या आहेत, पण त्यांची परिस्थिती तुम्हाला सांगेल ना, त्यांना रात्रीची झोप येते ना दिवसाची झोप येते, त्यांना गोळ्या खाऊन झोपावं लागतं तरी झोप येत नाही.
झाडूवाल्यांकडे पण पैसे आहेत,
तर तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही सर्वजण सुज्ञ आहात, तुम्ही सर्वजण निरोगी आहात, तुम्हाला कुठल्याही गोळीची गरज नाहीये. तुम्हाला दिवसभराचा जो काय तुम्ही रोजगार करताय, दिवसभराचं जी मेहनत करताय, दिवसभराचं जे काय काम करताय, 500 600 700 रुपये हजेरीने काम करतायत. एखादा आपला कडिया मिस्त्री वगैरे असेल तर त्याला सांगेल की 1000-1200 रुपये पण मिळतात नाही असं नाही. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की त्या सगळ्यांना संध्याकाळी शांत झोप लागते, 2च्या जागेवरती 3 भाकरी जातात, मस्तपैकी कालवण जातं, सगळं जातं आणि व्यवस्थित माणूस शांत झोपतो. तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की ह्या थप्प्या बिप्या कोणाच्या लागत नाही आणि थप्प्या लावणं एवढं शक्यतो नाही थप्प्या लागत.
लागणाऱ्यांच्या लागतात, जे व्यवसाय करणारे आहेत ते
तुम्हाला सगळ्यांना सांगेन की
सगळे कर्जामध्ये आहेत.
100 लोकांमध्ये आणि 100 लोकांमध्ये 99% लोकांच्या थप्प्या लागत नाही.
आणि पॉलिटिक्सवाल्यांचे लागतात त्या.
फक्त 1% लोकांच्या, तेच सांगतोय की 1% लोक पॉलिटिक्सवाल्यांच्या लागतात, त्या पण त्यांचे स्वतःचे बिझनेस असतात.
हा,
बाहेर बरेचसे वेगवेगळे काय ना काय तर त्यांचे कारोबार आहेत.
त्याचे कारोबार आहेत. हा,
परदेशापर्यंत त्यांची घरं दारं काय काय गोष्टी त्यांनी ते म्हणजे घरं दारं नाही, परदेशापर्यंत त्यांनी काही हा त्यांनी वेगवेगळं असं काही बनवून ठेवलेलं आहे की त्याच्यातून रोज त्यांच्या म्हशी त्यांना दूध देत असतात, लक्षात घ्या.
आहेत, प्रॉपर्टीज घेऊन ठेवल्यात
म्हणजे ह्याच्यातून कसं आहे की रोजचं रोज त्यांना दूध,
आणि करोडोचे करोडो त्यांचे व्यापार व्यवसाय आहेत चालू.
रोजचा चारा चोरा त्यांचा निघत असतो. आपलं तसं नाहीये मित्रांनो. आपल्या फॅमिलीमध्ये
आपला चारा निघायचा मुश्किल असतो स्वतःचा.
चार माणसं असतील तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की 4 जणांमध्ये आपण एकटे कमवणारे असतो आणि मग सकाळी कामाला गेलो की संध्याकाळी मग ते आपल्याला 600-700 रुपये मिळतात. तर ही अशी आपली अवस्था आहे. तर आपल्याकडे थप्प्या लागणं एवढं सोपं नाहीये.
सहसा
तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की टेन्शन फ्री राहा, कोणीही टेन्शन घ्यायचं नाही. 99% लोक तशीच आहेत. घरामध्ये कोणी कोणाच्या ही गोष्ट बोलत नाही किंवा कोणी,
जो जास्त कमावत आहे तो पण चिडका बिचारा रडत असतो.
कारण त्याला देणं घेणं व्यवहार दुनियादाऱ्या सगळ्यात जास्त आहेत.
पगार वाढला की देणे घेणे वाढली,
कुठली गोष्ट त्याची कमी आहे मला सांगा.
खर्च वाढले, तामझाम वाढले. उलट गरिबी कधी कधी बरी का वाटते, ज्या जेवढ्या तेवढ्या मोजक्या पैशातून माणूस वर येण्याचा प्रयत्न करतो. पण ज्याचा लाखभर पगार आहे त्याचे कपडे पण तसे, त्याचं खाणंपिणं पण तसं, त्याचा सगळा खर्च तसा.
ज्याला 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 लाख रुपये पगार आहे ना, त्याने मुंबईमध्ये घर घेतलं ना तरी तो देखील गरीबच आहे.
हा, पण तो पण नाही घेऊ शकत आहे.
हा, 1 लाख रुपये पगारवाला आहे ना, त्याचा 60,000 70,000चा हप्ता जातो, विचार करा.
EMI जाणार.
राहिले किती त्याच्या हातामध्ये? 30-40 हजार. 30-40 हजारामध्ये तर साधं घर चालत नाही अशी परिस्थिती आहे.
व्यवसाय करणाऱ्यांचीच मज्जा असते.
मुलांच्या शाळा, मुलांचे म्हणतात ना की फीज वगैरे, त्याबरोबर घर खर्च वगैरे, त्याचबरोबर त्याचं येणं जाणं, ट्रॅव्हलिंग वगैरे.
वर्षात एक दोन तर टूर हव्यात.
आणि आता शेवटी कसं आहे, घर चांगलं घेतलंय, गावाला इकडे तिकडे त्याला सारखं जावं लागणार, यावं लागणार, त्याचं बाकी दुनियादाऱ्या.
मुंबईत फाटक्याने का राहीना, पण गावाला गेल्यावर तरी तो राजागत गेला पाहिजे.
अहो सांगतो काय, मुंबईमध्ये उलट अंगावर कपडे सुद्धा फाटलेले असतात अशी परिस्थिती आहे. पण गावाला जाताना काय विचार करतो की नाही नाही, चार माणसं आपल्याला बघतील, <laughs> जरा जाताना 2 टी शर्ट आणि 2 जरा पॅन्टी तरी घेतो जरा, जेणेकरून तुम्हाला सांगतो की तो गावी जाताना या गोष्टी घेत असतो.
पाण्याला पैसा उधळायचा नवीन.
का तर गावाला आपली लोक आपल्याला विचारणारे असतात, बघणारे असतात वगैरे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेन की मित्रांनो, कोणाकडेही पैसा बॅलन्स राहत नाहीये. सगळे आपल्यासारखे ठणठण गोपाळच आहेत.
आणि जे उधळतात ते फक्त गावालाच उधळतात बर का. ते जिथे ते स्वतः प्रॉपर जिथे राहतात ना व्यवसाय करायला, तिथे ते उधळमाधळ करत नाही. ते गावी गेल्यावर चार लोकांना छान दिसावं, इमेज आपली थोडीशी लेवलला यावी म्हणून तिकडे ते खर्च करत असतात. हे आम्ही चांगलं ऑब्झर्वेशन केलंय. आम्ही आमचंच नाही तर अवतीभोवती दिसणाऱ्या गोष्टी पण आहेत, त्याच्यावरून आम्ही सांगू शकतो.
तर तुम्हा सगळ्यांना सांगेन की जे काही मी तुम्हाला मगाशी सांगितलं की थप्पी लावून पैसे ठेवणं वगैरे, तर मित्रांनो थप्पी लावून पैसे कोणाचेही राहत नाहीये. आणि दाखवायला सगळे दाखवतात, हे बघा व्हाईट शर्ट घातला, कॉलर मस्तपैकी टाईटमध्ये, मस्तपैकी फिरणं उठणं सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. पण मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगेन की जेवढं खर्च आहे, म्हणजे म्हणतात ना की जेवढं आपल्याला येणं आहे तेवढेच खर्च आहेत, अशी परिस्थिती झालेली आहे माणसाची. आता माणसाला पहिल्यासारखं कोणाकडेही थप्प्या लावून ठेवायला म्हटलं तर अजिबात कोणाला जमत नाहीये, कारण खूप आणि खूप टेन्शनचं काम आहे.
महाग किती झालंय.
तुम्हाला सगळ्यांना सांगेन, बरेच जण बऱ्याच जणांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, बऱ्याच जणांचा विचार करण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो.
सुटबुट घालून आला की हा
हा आता मी व्हिडिओ बनवतो तर काय तुम्हाला सांगायचं, किती पैसे मिळतात, पैसे किती मिळतात, हा डायलॉग प्रत्येकाचा, म्हणजे त्यांना असं वाटतं की हा युट्यूबवरती काम करतो म्हणजे किमान 1-2 लाख रुपये तर महिन्याला येत असतील याला. म्हणजे विचार करा की काय परिस्थिती आहे. मी सगळ्यांना सांगतो की बाबांनो असं काही नाही आहे, युट्यूबवर असेल नाही तर कुठेही कोणत्याही जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात, अहो परदेशातले डॉलर वगैरे आपण म्हणतो ना, तेही देखील पैसे कमी आहेत लोकांना. तुम्हाला काय म्हटलं मी, जर एखाद्याला 1 लाख रुपये पगार असेल ना तो देखील गरीबच आहे, 2 लाख पगार असेल तो देखील गरीबच आहे, कारण त्याचा फ्लॅट जो आहे ना तो 2 करोडचा असतो. 1 करोडचा त्याने फ्लॅट घेतला ना की समजून जायचं की तो गरीबच आहे, काही नाही त्याच्याकडे, कारण त्या फ्लॅटचे हप्ते भरता भरता त्याची अख्खी जिंदगी जात असते मित्रांनो.
गाडी फिरवायचं म्हणलं का त्याला त्याला पेट्रोल लागत नाही.
सगळ्या गोष्टी आल्या, गाडीला खर्च आला, मुलांच्या शाळेचा खर्च आला, तुम्हाला सांगेल की त्याचं फिरणं उठणं बसणं, तो जे जे काम करतोय, आता बघा आता कोणाला 2 लाख 3 लाख जर पगार असेल तर त्याला 50-60 लाखाचा फ्लॅट जर घ्यायचा म्हटलं तर तुम्ही मला सांगा काय तो करणार आहे इथं मुंबईमध्ये, कारण नाही त्याचं होते सगळं.
बॅकअप, ज्याचा एखाद्याचा बॅकअप आहे, बॅकअप म्हणजे तुम्ही समजतच असाल, बॅकअप म्हणजे आपले आई वडिलांनी कमवलेली संपत्ती या आपली प्रॉपर्टी, पुश्तैनी म्हणतात ना, ते प्रॉपर्टी असेल तर त्यातूनच काही जणांचं भलं होतं. नाहीतर बिचारा स्वतःच्या पगारातून घ्यायचं म्हणलं का त्याचा तीळ तीळ तुटतो, बिचाऱ्याचा जीव एवढूसा होतो. उठायचं, कामाला जायचं, संध्याकाळी यायचं, तेच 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 सगळं करून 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 तो चिडका होतो, वैतागतो. तर नाही जमत, पेमेंटमधून ह्या गोष्टी नाही होत.
आता तुम्ही म्हणत असाल की यांनी हा व्हिडिओ का बनवला, कशासाठी बनवला, तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की आज 99% लोकांच्या घरामध्ये चिडचिड होते पैशामुळे. मी तुम्हाला हा व्हिडिओ का बनवला ते त्याचं उदाहरण तुम्हाला मी सांगतोय की प्रत्येक घरामध्ये म्हणतात ना की घरी आलं कामावरून घरी आला नवरा, बायको म्हणणार बघा त्या बाजूला बघा गाडी घेतली, बघा घर सगळं बनवलं.
घर किती पॉश केलंय,
कसं होतं की ह्या सगळ्या गोष्टी, हा
तो बघा घरी किती चांगलं चांगलं खायला घेऊन येतो, तुम्हाला तर समजतच नाही. घरी काही येताना खायला बियायला घेऊन यायचा, मोकळा हात हलवत घेऊन येतोच ते.
पण ज्यावेळेला तुम्ही तुमचं घर बनवलं ना त्यावेळेला शेजारची देखील तशीच बोललेली असते, लक्षात घ्या. म्हणजे मला हे तुम्हाला का सांगायचं आहे,
आपण का शेजारच्या घरात गेलो बघायला.
तसंच असतं ते. मी सगळं ऑब्झर्वेशन केलेलं आहे की मी जे आता माझ्या घरामध्ये जे आम्ही बोलतोय ना, तुमच्या देखील फॅमिलीमध्ये सेम कंडिशन असतात, काही वेगळं नसतं. माणूस हा माणूसच आहे.
देव बघ येताना रोज काळ्या पिशव्या, पांढऱ्या पिशव्या गच भरून घेऊन येतोय.
तेव्हा काय <laughs> आणि तू स्वतः जाऊन ज्यावेळेला घेऊन येते सगळं, त्यावेळेला तू सांगणार नाही.
हा, तेव्हा मी लपवून आणते, माझी वेगळी पिशवी असते, मी कशाला दाखवू कोणाला, हाय का नाही?
हा बघितलं, म्हणजे अहो सगळी दुनिया बघत असते त्या पिशव्या, पण हिच्या मनाला काय वाटतं माहितीये का?
हा,
नाही नाही, माझ्या पिशव्या कोणाला नाही माहिती, हा माझ्या कोणाला नाही माहिती.
मी लपवून आणते.
म्हणजे मी तुम्हाला हे सगळं का सांगतोय की मित्रांनो, प्रत्येकाच्या घरात
सणवार असल्यावर ते गेले शॉपिंगला, 7-8 7-8 पिशव्या असतात हो, आपल्याकडे एक पण नसते. आपण गेल्यावर कधी.
तेव्हा बघितलं, तुम्ही मध्ये आधी जाऊन ज्यावेळेला तुम्ही पिशव्या भरून आणता,
हा, पण ते कसे शॉपिंग करतात? अरे आपल्याकडे फेस्टिवलला सुद्धा पैसे एवढे उरत नाहीत, कारण आपण प्रत्येक गोष्ट जजमेंट असतं. त्यांच्याकडे कसे पैसे उरतात, ते कसे खरेदी करतात? ते सगळं फेस्टिवलला एवढा पैसा खर्च करतात, मग त्याचा उपयोग काय? सगळं आणलेलं तेवढ्या पुरतंच लावायचं आणि परत काढून ठेवायचं, मग तो खर्च काय कामाचा?
एखाद्याने
कशाला लोकांना दाखवण्यासाठी आपण खर्च करायचा? ह्या पण गोष्टी येतात डोक्यात, पण ते खर्च कसे काय करतात, त्यांना जमतं कसं काय? या एवढे महागडे महागडे कपडे ते कसे खरेदी करतात? आता लहान लहान लेकरं सुद्धा म्हणतात, अय्या त्यांच्याकडे हे आहे, वा बघ ना मम्मी आपण कधी घ्यायचं. म्हणजे अशी लहान मुलं सुद्धा बोलतात. म्हणजे एवढुल्या एवढुल्या 3-3 4-4 वर्षाच्या मुलांच्या डोक्यावरही तो परिणाम होतोय आता.
बोलतात. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की जो चिडचिडीपणा होतोय फॅमिलीमध्ये, बरेचसे वाद आहेत, सगळे वाद पैशामुळे आहेत. घराचे घरं फुटतात, लोकांची लोकं फुटतात, बरंचसं म्हणतात ना की बऱ्याचशा दुनियादाऱ्या होतात. बरेच जण म्हणजे स्वतःची स्वतःला जी म्हणजे लोकं कसं आहे की आपलीच आपल्याला पूर्ण म्हणजे खायला उठतात, अशी परिस्थिती होते. हे सगळं पैशामुळे होतंय मित्रांनो. तर तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचं आहे की कोणीही कितीही कमवू द्या, तुम्ही तुमचं माइंड शांत ठेवा. फक्त एवढं आहे की तुमचं जे फोकस आहे ते काम
स्वतःचा पण एक बँक सेव्हिंग ठेवत जा प्रत्येकाने.
काम काम करत राहा. बघा लाईफमध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगेन, अडीअडचणी प्रत्येकाला लाईफमध्ये येत असतात आणि तुमच्याकडे बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगेन की चांगलं वाईट ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत. चांगलं काय असतं, वाईट काय असतं. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेन की तुम्ही काम करताय, तुम्ही 100% स्वतःच्या फॅमिलीला प्राधान्य देताय, तुम्ही कामावरून पैसे आणताय, पगार आणताय, दुनियादाऱ्या अजिबात नका करू, सोडून द्या. तुम्हाला सगळ्यांना सांगेल म्हणजे तुमचं फक्त घर, फॅमिली तुम्ही चांगल्या पद्धतीने सांभाळताय ना, बस झालं. तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त फॅमिली म्हणजे मी तर म्हणेन की हा फॅमिलीने व्हिडिओ सगळ्यांनी बघा. कारण का माहिती आहे का की बऱ्याच जणांच्या घरामध्ये पैशावरूनच वाद आहेत. फॅमिलीमध्ये कसं घरी आलं नवरा कामावरून आला, हो काय हो ते अहो असं असं झालं, तुम्ही काय लक्ष देताय का नाही त्या गोष्टीवरती, ते आपले दागिने अडकले तिथे, परत तुम्हाला सांगते घराचे हप्ते अडकले, मग हे करायचं आहे ते करायचं आहे. अहो पण त्याला येऊ द्या घरात, तो त्याला बसू द्या, त्याला शांत. तो दिवसभर बिचारा कुठे मार्केटिंगमध्ये किंवा कुठे बाहेर काम करून आला, त्या बॉसनी पण त्याला शिव्या घातलेल्या असतात, तो उलटसुलट सगळ्यांचं ऐकलेलं असतं, सगळं ऐकून तो चिडचिड चिडचिड घरी येणार. घरामध्ये आलं की हे घरातल्यांचं वाद चालू झाले, त्याच्यामुळे काय होतं की तो माणूस पूर्ण एकदम डिसअपॉइंट होऊन जातो. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की खूप त्रास या सगळ्या गोष्टींचा सहन करावा लागतो आणि ह्याच्यातूनच बऱ्याचशा जणांचे भांडणं होतात, चिडचिडेपणा होतात. प्रत्येक गोष्टीला लिमिटेशन्स ठेवा. बोला ना, महिन्या 15 दिवसातून एक दिवस बोला तुम्ही त्या विषयावरती. स्वतःचं ब्रेन वॉश करण्यासाठी फॅमिलीला घेऊन बसा, शांततेने व्यवस्थित चर्चा करा या सगळ्या विषयांवरती की बाबा चला आपल्याला किती आहे, 20,000 रुपये पगार येतोय, तर 20,000मध्ये आपलं घर कसं चालेल, मग आपल्याला भाडं किती द्यायचं आहे, मग आपल्याला मुलांच्या फीस किती द्यायच्या आहेत, त्याच्याबरोबर घरामध्ये भाजीपाला महिन्याला किती लागतो वगैरे, परत मध्ये आता आपल्याला गावाला जायला किती पैसे लागतात, किंवा कोणाचा काय प्रॉब्लेम आला, लग्न कार्य कोणाचं काय निघालं गावाला, फोन आला की उठलं की टाकले गाडीत की सगळेजण निघाले गावाला, तर ह्या सगळ्याला किती खर्च येतो, त्या सगळ्यांमधून आपलं बॅलन्स किती राहतं वगैरे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की या सगळ्या गोष्टींचा विचार करून घरात बसून फॅमिलीशी चर्चा करून, मी तर म्हणेल त्या बायकोकडे तिला सरळ ATM card देऊन टाकायचं, तिला सांगायचं तुझा तू व्यवहार सांभाळत जा, मला काय सांगू नको. बघा बेस्ट सगळ्या गोष्टी होतात. कसं असतं माहिती आहे का, नाही मग बायकोकडे दिलं की मग मला मग तिच्याकडून लपवता येणार नाही. अहो काय लपवायचं तुम्हाला, तुम्ही जर काय खर्च करताय बाहेर तर ते काय लपवायच्या काय गोष्टी आहेत. ठीक आहे कॅन्टीनला वगैरे तुम्हाला सगळ्यांना सांगेन की तुम्ही बाहेर जाताय, काय तुम्ही कामावरती गेला तर काय कामावर एक तर कॅन्टीन वगैरे असेल तिथं काय तुम्ही नाश्ता वगैरे केलात किंवा दुपारचं जेवण वगैरे कधी डबा नसेल तर तुम्ही जेवलात, ह्याच्या पलीकडे तर मला काय वाटत नाही की तुम्ही काय वेगळं करताय. आणि लयत लयत काय आहे की चला एखादी तंबाखू पुडी घेणार कोण असेल किंवा कोण एखादे पान सुपारी खाणार असेल, एखादा दोन चहा पिणार असेल, किती लागतात हो, 100-200 रुपये तुमच्या खिशात असले तरी पण तुमचं काम तसंही होतंय. पण तुम्हाला सगळ्यांना सांगेल की काय होतंय की बायकोकडून आपण काहीतरी लपवतोय आणि आपल्याकडून बायको काहीतरी लपवते, ह्याच्यामध्ये जो गैरसमज होतो आणि त्याच्यातून जे काय वाद वाढतात, तुम्हाला सगळ्यांना सांगेन की हे टोकाच्या भूमिका उचलत असतात आणि प्रॉब्लेम काही नसतो. बायको पण चांगली असते, नवरा पण चांगला असतो. बरेचसे 90% संसार असे आहेत तुम्हाला सांगेल की दोघंही बरोबर असतात, दोघंही चांगले असतात, पण जो काही एकमेकांवरती घेतला जाणारा शक आहे किंवा हे हळूहळू हळू वाढत जातं. कधीही सिंगल फेजनी कोणतीच गोष्ट वाढत नाही, लक्षात घ्या, मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल. आणि या सगळ्याची गोष्ट जर सगळ्यात प्रॅक्टिकल जर एखादी गोष्ट असेल तर ते आहे पैसा. कारण पैसा जर तुमच्याकडे नसेल ना, पैसा जर तुमच्याकडे म्हणतात ना की 10 रुपये जरी असतील ना तरी पण ठीक आहे ना, आहेत बा 10 रुपये, सांगा ना जे आहे ते समोरासमोर बा 10 रुपये आहेत, काय झालं मी जरा नाश्ता वगैरे केला त्याच्यामुळे माझे आज 10 रुपये खर्च झाले माझ्याकडून, काय फरक पडतो मला सांगा.
मी तेवढेच ठेवते खिशात 10 रुपये.
जर आता ती समजा आता बाहेर भाजीला वगैरे गेली, मस्तपैकी तिकडे गपचूपमध्ये पाणीपुरी खाऊन आली, म्हणून काय मी काय <laughs>
जाते मी रोज आणि रोज 20 रुपयाची पाणीपुरी खाते, त्यातच मला आनंद येतो.
पण
मला पैशाचे सेव्हिंग करण्यात, 10-20 रुपये बाजूला काढून ठेवण्यात मला मजा येत नाही. मग का लपवून ठेवायचे? आणि मला पाणीपुरी खायला लई मज्जा येते.
पण नाही नाही, एक सांगतो तुम्हाला, जर ती आता समजा ती पाणीपुरी खाल्ली या ती कुठेतरी काहीतरी दुसरं काहीतरी घेऊन खाल्लं वगैरे, तर माझं काय त्याच्यामध्ये जाणार आहे मला सांगा.
तुमचं काय गेलं?
आणि माझा म्हणण्याचा उद्देश कसा आहे की जर मी काहीतरी नाश्ता केला बाहेर जाऊन तर तिचं काय जाणार आहे, तिचं काय जाणार आहे?
करायलाच नाही ना, घराचा डबा कशाला घेऊन जाता?
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. आणि छोट्या छोट्या गोष्टींवरून तुम्हाला सगळ्यांना सांगेल की भांडणं लागतात आणि भांड्याला
मी करते भांडण. जर घरात डबा करून दिला तर बाहेर जाऊन तिथं खायची गरज काय आहे? तर पैसे माघारी आणावेत ना.
आलं लक्षात तुमच्या काय नक्की विषय असतो. तर मित्रांनो पण त्यात ट्युनिंग असायला हवं. ती बोलली तरी त्या गोष्टी म्हणजे समजूतदारपणा पण लागतो. मी बोललो तर तिच्यामध्ये पण समजूतदारपणा असायला हवा.
अगो बाया,
आणि ह्या गोष्टींमधून संसार होत असतो मित्रांनो. आणि पैशाच्या ज्या मगाशी सांगितलं ना थप्प्या लावणं वगैरे, हे कोणाच्याच घरात होत नाहीये. तुम्हाला सगळ्यांना सांगेल 99% लोक आपल्यासारखे आहेत. जी 1% लोक आहेत ना तीच आहेत अरबो खरबो रुपये कमवलेले.
मोजक्या ठप्प्या असतात हो, 1 लाख रुपयाचीच असते ती पण अकाउंटला.
हा,
बिचारे आजारी बिजारी कोणी पडलं ना की मग गार होतात, सगळं संपून जातं.
तुम्हाला खोटं वाटेल, एक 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 करोडची ज्यांची घरं आहेत ना त्यांचं देखील बघाल, फक्त घर मोठं आहे, पॉश राहणं आहे, एवढंच त्याच्यामध्ये दिसेल. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगेल की काही नाहीये, सेम कंडिशन. अहो ते पण बाजरीची भाकरी काला करूनच मटणामध्ये खावं लागतं त्यांना. तुम्हाला सांगेल त्यांनाही चवळी मटकी हेच खावं लागतं, पालक शेपू मेथी कोबी हेच खावं लागतं.
आपण मराठी माणूस पण बाजरीची भाकरी खातात ना, चीज, मेयोनीज, बटर, जॅम आपण खातो का?
आणि ते हे सगळं चेज मेवणी सगळं खातात. आणि थांबा ना, आता तुम्ही जे बोलतायत, तू बोलते ना की जे चीज मेवनीज वगैरे ते सगळं खातात म्हणून तरी ते, हा <coughs> म्हणून तर ते 100 वर्ष जगू शकत नाही.
आता ते बरोबर म्हणणार, बरोबर म्हणतात ताई. हा, पिझ्झा, बर्गर, हा ते मात्र खरं आहे, ते फुगतात आणि फुस होतात.
मग मला सांगा की कसं होतं की ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत पैसा हा कारणीभूत शरीराला त्रास देणाराच आहे तो.
पैसाच आहे. हाव हाव,
पैसा हा तुम्हाला तुमचं चांगलं कधीच होऊन देत नाही, लक्षात घ्या. तुम्ही जेवढा पैसा कमवाल, आता बरीचशी मोठ्या घरातली पण बरीचशी लोक आहेत, तुम्ही जर बघाल तर तुम्ही बिलीव्ह नाही करणार, काही नाही, काही नाही नाही.
चांगलं होऊन देतो चांगलं जगल्यावर. बहुतेक कॅन्सरवाले आहेत,
आणि बरेच म्हणजे आजारी तर आहेत, पण चांगली लोक देखील आहेत जे व्यायाम करतात डेलीचं, कधी ऑइली कुठली गोष्ट खाणार नाही, हे चीज बर्गर पिझ्झा ते पण खात नाही ते लोक.
डायबिटीस. हा चांगली आहेत. नाही नाही,
चांगली मोठ्या घरातली लोक आहेत आणि छानपैकी बाजरीची भाकरी वगैरे खातील, परत त्याचबरोबर ज्वारीची भाकरी खातील. अहो कितीतरी लोक, हा
सॅलड आणि ते काय ते मटकी मूग वगैरे असे मस्त बॉईल करून चणे,
सगळी फळांचा देखील आजकाल प्रॉब्लेम आहे, फळांमध्ये पण इंजेक्शन मारलेले आहेत, तिथं देखील सगळा सत्यानाश झालेला आहे.
इंजेक्शन्स आहेत.
तुम्हाला सगळ्यांना मला का सांगायचं आहे आवर्जून की पैशाची जी थप्पी आपण म्हणतोय ना, अहो कोणाकडेच थप्पी नाही आहे आणि सगळेच्या सगळे आपल्यासारखेच आहेत. कोण इंग्लिशमध्ये बोलतोय म्हणून तो मोठा झाला, कोण हिंदी मराठीमध्ये बोलतोय म्हणून मोठा झाला, या मी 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 यूट्यूब करतोय म्हणून मी मोठा झालो.
अरे उसको इंग्लिश आता है भाई.
मित्रांनो खरं सांगेल तुम्हाला, असं काही नाहीये. किंवा एखादा हिरो आहे म्हणून तो सलमान खान आहे, शाहरुख खान आहे म्हणजे तो मोठा झाला, नाही, तोही आपल्यासारखा माणूस आहे, त्याला देखील तेच खायचं आहे जे तुम्ही आम्ही खातोय. मित्रांनो मला तुम्हाला हे का सांगावं लागतं वारंवार की पैशामुळे जी भांडणं लागतात ना तो जो मुद्दा आहे ना तोच मला परत जागेवरती आणायचा आहे की पैसा हाच भांडणं लावतो आणि पैसा हाच चुकीचा आहे करा. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की
आणि एकमेकांचा जीवही घेतो,
त्याला मोजका ठेवा, त्याला लिमिटमध्ये ठेवा. ठीक आहे, तुम्ही तुमच्याकडे भरपूर जरी आला ना तरी त्याला बाजूला ठेवा
पण साठवून ठेवू शकत नाही, तो खर्च होतो.
आणि माणसाशी तुम्ही माणसाप्रमाणे वागा, मग बघा तुमच्याकडे सगळं कसं व्यवस्थित होतंय. आणि मग तुमचं काम मला सांगा, मग नंतर तुम्ही मला बोला की बाबा मी जो व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी बनवला किंवा मी हे सगळं तुम्हाला सगळ्यांना सांगतोय ना, नंतर तुम्ही मला सगळ्यांनी सांगा की हा बाबा खरं म्हणजे ह्यात काय चुकीचं आहे किंवा म्हणजे तथ्य नाहीये वगैरे. मित्रांनो, पैसा आहे पण पैसा हा फक्त काम गरज म्हणून आहे तो. ठीक आहे, मोठा बंगला घ्यायला, घर बांधायला, गाडी घ्यायला. मला सांगा, गाडी आणि घर ह्या दोन गोष्टी झाल्या आणि त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही पैशाचं काय करणार आहात हो? काय करणार मला सांगा? फक्त आणि फक्त पैसा एकाच गोष्टीला उपयोगाला येतोय, तो म्हणजे आजारपण.
आणि त्यावेळेसही उपयोगी पडत नसेल ना तर थू आहे त्या जिंदगीवर आणि थू आहे त्या
त्यावेळेला देखील बऱ्याच लोकांना आज अंगा म्हणजे नाही तो उपयोगाला पडत अशी परिस्थिती आहे.
मग कर्ज.
एवढी भांडणं असतात, एवढं हिजडवाद असतात एकमेकांमध्ये की अशी परिस्थिती येऊन बसते की म्हणतात ना की त्या हाय त्या पैशाचे पण सगळे वाटावाट लावून टाकतात. पण मित्रांनो, ऐन वेळेला देखील तो पैसा बाहेर निघत नाही किंवा त्या पैशातून काही होत नाही. अशी बरीचशी उदाहरणं आहेत, बरीचशी गोष्टी अशा आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की हे जे थप्प्या लावणं वगैरे मी तुम्हाला म्हटलं, कोणाकडेही पैसा नाहीये, कोणीही थप्प्या लावत नाहीये. हां, आता जे काय आहेत, एखादी प्रॉपर्टी वगैरे कोणाची आहे, आई वडिलांची वगैरे जुनी, आणि ती विकून वगैरे एखाद्याने जर पैसे घेतले असतील, ते पैसे पण जास्त दिवस टिकत नाहीत, लक्षात घ्या. मी सगळ्यांना या गोष्टी सांगत असतो की वेळच्या वेळेला त्याचं नियोजन जर तंतोतंत केलं ना तरच ती गोष्ट तुमच्याकडे टिकते आणि त्याच्यातून तुम्ही देखील समाधानाने सुखी बनू शकता. जर तुम्ही त्याचं नियोजन व्यवस्थित करत नसाल आणि जर तुमच्या स्वतःच्या पण डोक्याला तुम्ही हॅडॅक करून घेणार आणि त्याच्यामध्ये पूर्ण वाद वाढणार, पूर्ण फॅमिलीचा सत्यानाश होणार, असे बरेचसे उदाहरणं आहेत मित्रांनो. तुम्हाला सगळ्यांना सांगेल मी या गोष्टी. आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून खरं सांगेल तुम्हाला की सगळ्यांनी बाहेर निघा. पैसा हा कोणाकडेच नाही आहे. बऱ्याच जणांचा विषय एकच असतो की काय माहिती बाजूला राहतात पण आणि बोलत नाहीत काय नाही.
साठवायचा कसा, कारण लय पैसा दाबून ठेवलाय, असा दाबूनच ठेवलाय, कुठे दाबून ठेवला.
हा, आणि गाडी बघा ना, बिना हप्ता वगैरे पण न लावता डायरेक्ट गाडी उचलली.
आणि दर दिवाळी दसऱ्याला तोळा तोळा करतोय, गाड्या घेतोय, घोड्या घेतोय, आणि कसं घेतोय, सारखं बदली करतोय.
हा, आणि आणि हे बदललं ते बदललं, हे केलं ते केलं. तुम्हाला सगळ्यांना सांगेल ते 1% मध्येच तशी लोक मिळतात. आजूबाजूला जे काय करतात ते आपण देखील करत असतो, पण ते
ते त्यांची ट्रीटमेंट पण सरकारीमध्येच करतात, तामझाम करून एवढा बघितलं ना. म्हणजे आजारपणामध्ये मेन तर आजारपणावरच लक्ष दिलं पाहिजे.
बाकी सगळं ठीक आहे. पण मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, कारण तुम्हा सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तुम्हा सगळ्यांना ह्याच्यातून काय बोध घ्यायचा आहे ते तुम्ही सगळ्यांनी बोध घ्या. एकच बोध आहे, एकच गोष्ट मला परत परत वारंवार सांगायची आहे, ती म्हणजे पैसा हा कोणाकडेच नसतो, पण प्रत्येकाला वाटतं की माझ्यापेक्षा त्याच्याकडे जास्त आहे, माझ्यापेक्षा त्याच्याकडे जास्त आहे, नाही नाही त्याच्याकडे तो कुठनं होतोय काय माहिती.
माझ्याकडे भरपूर आहे.
हा, तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की सगळेच्या सगळे गरीब असतात आणि ज्याच्याकडे आहेत ना, तुम्हाला सांगेल महिन्याला येतंय ना असं नाही, एका एकाचं 2-2 3-3 लाख 4-4 लाखांनी उत्पन्न येतंय ना, त्याला वाटा देखील तेवढ्याच आहेत. प्रॅक्टिकल कोणाच्या हातामध्ये काहीही नाहीये. कर्जबाजारी पण किती आहेत, बँकांचे लोन उचललेले किती आहेत, ज्याच्यातून हप्ते जात आहेत, बरेचसे दुनियादारी आहेत. जरा जर का त्याच्यातून काय प्रॉब्लेम आला आणि जर का अचानक काय प्रॉब्लेम होऊन बसला तर तुम्हाला सांगेल की होत्याचं नव्हतं व्हायला देखील वेळ नाही लागत, अशी परिस्थिती आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना परत एकदा सांगतोय मी की कोणीही चिडचिड करू नका. बऱ्याच जणांच्या चिडचिड होतात, बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम्स असतात आणि पैशामुळे घराच्या घरं तुटतात, संसाराच्या संसार उद्ध्वस्त होतात. तर तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट सांगेन की जे तुमचं चाललंय ते सुखाचं चालू द्या, समाधानाचं चालू द्या. जे तुम्हाला मिळतंय, जे 10-20 हजार तुम्हाला जे काही हातामध्ये येईल त्याच्यामध्ये तुम्ही सुखसमाधानामध्ये नांदण्याचा प्रयत्न करा, राहण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मिळकत भर कशी वाढवता येईल ते बघा. पण कोणीही कधीही भांडणं करत बसू नका. या ह्याने हे घेतलं, त्याने ते घेतलं, घेऊ द्या. त्याने म्हणतात ना की <clears throat> करोडोची माडी बांधली, बांधू द्या, काही फरक नाही पडत आहे. तुम्ही गरीब आहात म्हणून काय, तुम्ही गरीब आहात <clears throat> म्हणून काय
म्हणून का उंची झालेला बारीक उचील का?
तुम्हाला त्याच्यामुळे काय की कोण नावं ठेवतं, हे करतं, ते करतं, हे सगळं सोडून द्या.
सोडून द्यायचं ते.
कोण नाव कोणाला ठेवत नाही. आजकाल कोणाकडे कोणाला बघायला वेळ नाहीये. तुम्हाला सगळ्यांना सांगेन, आज सकाळी माणूस उठला की रात्रीपर्यंत तो आपल्याच गोंधळात असतो प्रत्येक जण. आणि एखाद्याने नवीन कपडे घातले तर त्याला वाटतं ना की अरे माझे नवीन कपडे आहेत, माझे नवीन कपडे, तो स्वतःच्याच कपड्याकडे बघत राहतो. दुसरे एखाद्या लग्नात वगैरे जावा तुम्ही बघा, सगळेचे सगळे नवीन कपडे घालून आले असतात तिथे. तिथे कोणाला कोणाकडे बघायला टाइम नसतं. सगळ्यांना वाटतं की कोणतरी माझ्याकडे बघेल, हे माझ्याकडे बघेल, ते माझ्याकडे बघेल. कोण कोणाकडे बघत नाही. तुम्हाला सगळ्यांना सांगेन, प्रत्येकाच्या डोक्यात एकच गोष्ट असते, म्हणतात ना की माझ्याकडे कोण बघतंय का, म्हणजे मला कसं कोण चांगलं म्हणेल. अशी परिस्थिती मित्रांनो प्रत्येकाची आहे. तर तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही सर्वजण सुज्ञ आहात, तुम्हाला सगळ्यांना जास्त मी तुमचा वेळ घेणार नाहीये. मला फक्त तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगायचं होतं या सगळ्यातून की कोणाकडेही थप्प्या नाहीये, सगळेच्या सगळे आपल्यासारखेच आहेत. फक्त फरक हा आहे की कोणी करोडोचा फ्लॅट घेतलाय तर आपण चाळीमध्ये राहतोय किंवा आपण एखाद्या झोपडपट्टीत राहतोय, या आपण एखाद्या कोपीमध्ये, कोप म्हणतो ना आपण, झोपडी, छोट्याशा झोपडीमध्ये राहतोय. तुम्हाला सांगेल तोही तेवढाच आहे आणि तो करोडोच्या घरात राहणाराही तेवढाच आहे. उलट त्या झोपडीमध्ये तो चांगला शांत झोपतोय, कारण त्याला चंद्र तरी दिसतोय. त्या बंगल्यामध्ये राहतोय, त्याला उद्याच्या हप्त्याचा विचार आहे, त्याला उद्याच्या बाकीच्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन आहे, त्याला उद्या लोकांचे पगार द्यायचे आहेत, उद्या लोकांचं जर समजा एखाद्या मार्केटिंगमधून किंवा इकडून तिकडून कुठून जर त्याचं जर काय जर देवाणघेवाण जर थोडंसं जरा डगमगली ना, तर त्याचा तो फ्लॅट सोडून त्याला पण आपल्यासारखं खाली येऊन झोपावं लागेल, अशी परिस्थिती आहे. म्हणजे मी तुम्हाला हे सगळ्यांना का सांगतोय की आपण सर्व सेम आहोत हेच धरून चाला. कोणीही मोठा नाहीये या कोणीही छोटा नाहीये. फक्त तुम्हा सगळ्यांना एवढंच सांगणं आहे की जे काही आपण कमवतो त्याच्यामध्ये समाधानी राहा, खुश राहा, की ज्याच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना सांगेन की तुम्ही आयुष्यामध्ये खूप मोठे व्हाल खरंच. आणि लक्ष्मी पैसा येणार आहे ना, तुम्ही कधीही आहे ना त्या गोष्टीचा विषय सोडून द्या बघा, ती गोष्ट तुमच्या पाठीमागे लागून येते. तुम्ही लक्ष्मी म्हणजे मला पैसे कमवायचे म्हणून त्याच्या मागे लागण्याचा प्रयत्न केलात ना तर तुम्हाला हाय ते पण काम राहणार नाही तुमच्या हातामध्ये. पण ज्या दिवशी तुम्ही विचार कराल ना की काय नको, मला दोन टाइम माझा मी जेवलो, माझी फॅमिली सुखात राहिली, मला दुनियादारी काही नको आहे, ह्या गोष्टींचा विचार कराल तर लाईफमध्ये तुम्हाला सांगेल की तुम्हाला कुठल्या गोष्टीची गरजच नाही पडणार. ऑटोमॅटिकली सगळं तुमच्या पाठीमागे, सगळी लक्ष्मी तुमच्या पाठीमागे धावत येणार आहे, अशी परिस्थिती होणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना सांगेन की तुम्हा सगळ्यांना आता हा व्हिडिओ भरपूर झालेला आहे, तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. भरपूर वेळ तुमच्या सगळ्यांचा घेतलेला आहे, पण तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हा सगळ्यांना मी जे काय बोललो त्या सगळ्या गोष्टी कशा वाटल्या हे तुम्ही सर्वांनी मला कमेंट्समधून सांगायचं आहे. कारण जर तुम्हाला खरंच पटलं असेल, तुम्हाला खरंच चांगल्या गोष्टी वाटल्या असतील तर बिनधास्त कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.